जिजू आणि ताईच्या खोलीमध्ये अचानक गेली. त्यांचं ते सर्व बघून ती परत निघाली आणि जिजूने बघितले. दुसऱ्या दिवशी ताई घरी नसताना जिजूने नेले त्यांच्या खोलीत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संजना तिच्या ताईकडे राहत होती. एकदा अचानकपणे ती तिच्या जिजूच्या आणि ताईच्या खोलीत गेली आणि आतमध्ये तिने असं काही बघितलं की ती लगेच परत निघाली. तिला तिच्या जिजूने बघितले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा संजनाची ताई बाहेर गेली होती तेव्हा तिचे जिजू संजनाजवळ गेले आणि तिला म्हणाले की संजना, तू काल आमच्या खोलीत आली होती ना? संजना समोर काही बोलणार तर जिजूने संजना तिच्या घरी खूप संजनाला तिच्या घरी खूप उदास वाटत होतं, कारण ती घरी एकटीच असायची. तिचे मम्मी पप्पा नोकरीवर राहायचे आणि तिच्या ताईचं लग्न झालं होतं, त्यामुळे तिला घरी सोबत कोणीही नव्हतं. तिची ताई खूप मोठ्या शहरामध्ये राहत होती. तिला वाटलं की थोडे दिवस तिच्या ताईकडे जाऊन राहावं, थोडं फिरावं. तसं तिने तिच्या मम्मी पप्पाला सांगितलं आणि ती तिच्या ताईकडे निघाली. तिथे फक्त तिची ताई आणि जिजू दोघेच राहत होते. संजना पहिल्या वेळेस तिच्या ताईकडे आली होती. तिच्या ताईचे घर बघून ती तर खूप प्रसन्न झाली होती, कारण तिचे जिजू चांगलेच श्रीमंत होते. संजना तिच्या ताईला म्हणाली होती की ताई, मला फिरायला जायचं आहे. तिची ताई तिला म्हणाली, थोडे दिवस थांब, नंतर जाऊ आपण फिरायला. संजना आता वाट बघत होती की ती कधी फिरायला जाते. सकाळी सकाळी संजना तिच्या ताईच्या खोलीकडे चालली होती. तिने दरवाजा उघडला आणि बघितले की तिथे जिजू आणि ताई. तिने असं काही बघितलं आणि ती परत बाहेर निघाली होती. तिला तिच्या जिजूने बघितले होते. संजना गुपचूपपणे बाहेर गेली. दुसऱ्या दिवशी तिची ताई काहीतरी कामानिमित्त बाहेर गेली होती. थोड्या वेळाने तिचे जिजू संजनाजवळ आले आणि ते संजनाला बोलले, संजना, तू काल आमच्या खोलीत आली होती ना?
संजना थोडी लाजली आणि काही नाही बोलली. जिजूने संजनाचा हात धरला आणि तिला त्यांच्या खोलीमध्ये नेले आणि जिजू संजनासोबत. संजना म्हणाली, जिजू हे काय? आणि ती रागाने बाहेर आली. तेवढ्यात तिची ताई आली आणि संजनाला म्हणाली, संजना आपण उद्या जाऊया फिरायला. संजना तिच्या ताईला म्हणाली, मला नाही जायचं फिरायला, मला घरी जायचं आहे आत्ताच. संजनाने तिची बॅग भरली आणि ती निघून गेली. तिची ताई विचारात पडली की संजनाला काय झाले असेल, ती लगेच निघून का गेली? तिच्या ताईला तर काहीच समजले नव्हते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.